नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला आगरी कोळी पद्धतीचं ओल्या बोंबीलचं फोडणीचं आंबट बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट ही रेसिपी बनवायची आहे. हे बघा, मी एकदम इथे स्वच्छ बोंबील धुवून घेतलेले आहे या पद्धतीनं. त्याच्यानंतर इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, कोकम घेतलेले आहे 4 आणि इकडे मसाले घेतलेले आहे. दीड चमचा मी घरगुती मसाला घेतलेला आहे, 1 चमचा मी हळद पावडर घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आपण आता 2 चमचे मोठे तेल ओतायचं आहे कढईमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. हे बघा, जास्त लाल होऊन द्यायचा नाही आहे. आता आपण याच्यामध्ये हे मसाले टाकायचे आहे. त्याच्यानंतर हे बोंबील हे टाकायचे आहे. हे बघा, तेलात मी चांगली मसाल्यात परतून घेतलेला आहे. मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला कोकम टाकायचे आहे आणि 2 ते 3 मिनिट आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. हे बघा, फोडणीचं ओल्या बोंबीलचं आंबट तयार झालेलं आहे. मी आता डिशमध्ये काढून घेत आहे. हे बघा, मी डिशमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे आंबट तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खूप छान लागतं. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.